पूजा खेडकरांच्या आईकडून पोलीस आणि माध्यमांना दमदाटी. आयएएस अधिकारी पूजा खेडकर हिच्या आईचे कारनामे पुण्यात सध्या गाजत असतानाच तिच्या आईने पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले होते. पोलिसांनी बेल दाबल्यानंतर आयएएस पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यावर धावून आल्या. मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरने त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी "मी सगळ्यांना आत टाकेन" अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केली. आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खासगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली होती. तसेच त्यांनी लाल दिवाही लावला होता. त्यामुळे पुणे पोलिसांनी एकवीस हजार रुपयांचा दंड केला होता. याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते. त्यावेळी पूजा हिची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेली. कॅमेऱ्याच्या लेन्सवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. याबाबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडलं नाही. गेटच्या आतमधूनच त्या पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या. त्यानंतर पोलीस या ठिकाणावरून निघून गेले.
जी गाडी आहे, अ, ज्या गाडीवरती आम्हाला संशय आहे की ज्या गाडीवरती अंबर दिवा लावलेला आहे आणि अ, महाराष्ट्र शासनाचं नाव लिहिलेलं आहे, तर ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे की गाडी आम्ही पाहण्याकरता आलेलो आहे. फक्त ती गाडी भेटली की आम्ही त्याच्यावरती त्याच्यावरती बाकीचे दंड आहेत पेंडिंग, जवळजवळ सव्वीस हजाराचा दंड पेंडिंग आहे. ते दंड आम्ही त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढील ती योग्य ती कारवाई करणार आहे. भेटणारच आहे, त्याच्यावरती ऑलरेडी चलन अ, टाकलेलं आहे. त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत त्याच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे.
होण्याची शक्यता आहे?
हा, ऑनलाईन सगळं जनरेट केलेलं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत. चतुर्शिंगी वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही. त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बजावलेली आहे.
प्रतिसाद भेटत नाही का त्यांच्याकडून?
आता घरी कोणी नाहीये, त्यांचे अ, परिवारजन अ, बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही अ, मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तर मोबाईल त्यांचा बंद आहे. तर आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना तशी ती नोटीस अ, जारी करू.
नोटीस व्हॉट्सअपवरती
तुम्ही अ, क्या आप उनको बोलेंगे कि आप पुलिस स्टेशन में हाजिर हुई है अपनी कार लेके?
हाँ, कार अभी अ, उनके नाम पे है या दूसरे के नाम पे है, वो वो आने के बाद में मालूम पड़ेगा, लेकिन कार वो इस्तेमाल करते हैं इतना मालूम है. उन- वो जब आएंगे, कार जब हमको मिलेगी, जब हम पूछताछ करेंगे और उसके हिसाब से कार के ऊपर एक्शन लेंगे.
बराच वेळ झाला तुम्ही सर हे सगळं करताय, पण प्रतिसाद भेटत नाही. पुढची काय कारवाई असेल तुमची?
कायद्यामध्ये जे आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ते आम्ही कारवाई करू, कठोर कठोर कारवाई करू.
परंतु आता अडीच तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात.
तुम्ही पण थांबलाय ना?
सर, तुम्ही दुपारी देखील दोन
आम्ही पण थांबलोय.
तुम्ही तीन तास थांबलाय ना?
आम्ही पण थांबलो.
सर, आमचं नोटीस आपल्या व्हॉट्सअपवर आपण पाठवणार आहोत इथे काही चिकटवणार आहात, काय करणार?
हो, पाठवणार आहे. अं, ना चिटकवायची तशी काही आवश्यकता नाहीये. व्हॉट्सअपवर नोटीस त्यांना पोहोचली, त्यांना कळलं किंवा तुमच्या गाडीवरती असं असं आम्हाला अं,
आता कशा स्वरूपाचा प्रतिसाद त्यांच्याकडून अपेक्षित?
आणि त्यांनी अं, गाडी आणि कागदपत्र गाडी आमच्याकडे त्यांनी अं, जमा करावी आणि आम्ही ती अं, रीतसर अं, गाडीची तपासणी करू कागदपत्रांची, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करू.
एक सेकंड, नोटीसचा फोटो घेऊ द्या ना सर.